डिजिटल युगात पोस्ट ऑफिस देखील आधुनिक रूपात समोर येत आहे. देशातल्या वेगवेगळ्या भागात स्मार्ट Gen Z पोस्ट ऑफिस तयार होत आहेत. तरुणांनी पोस्टाकडे वळावं आणि सरकारी योजनांचा लाभ घ्यावा यासाठी संचार मंत्रालयाकडून प्रयत्न सुरू आहेत. जेनझींना आवडणाऱ्या कॅफेटेरियासारखा लुक या पोस्ट ऑफिसला देण्यात येतोय. देशात शैक्षणिक संस्थांच्या परिसरातील पोस्ट ऑफिसला जेनझी पोस्ट ऑफिसमध्ये रूपांतरित केलं जात आहे. या जेनझी पोस्ट ऑफिसमध्ये वायफायची सोय आहे, जेणेकरून विद्यार्थी आणि डिजिटल क्षेत्रात काम करणाऱ्यांना पोस्ट ऑफिसमध्ये बसून काम करता यावं. या जेनझी पोस्ट ऑफिसमध्ये मॉडर्न डिझाईनचा वापर करण्यात आलाय. Digital screen, smart counters, waiting area आणि चार्जिंग पॉइंट्सही तुम्हाला इथे पाहायला मिळतील. या पोस्ट ऑफिसमध्ये तरुणांसाठी इंटर्नशिप प्रोग्रॅमही सुरू केला जाईल. तरुणांना पार्सल सेवेसाठी सूटही दिली जाईल. दिल्लीतील IIT कॅम्पसनंतर केरळच्या कोट्टायममध्ये सीएमएस कॉलेजमध्ये Gen Z पोस्ट ऑफिस नुकतंच सुरू झालंय. काळाची पावलं ओळखून पोस्ट ऑफिसही बदलतंय आणि हा बदल कौतुकास्पद आहे.